Trust in relationship. तुमचा जोडीदार तुमच्यावर संशय घेऊ लागला आहे. या मार्गांनी वाढेल प्रेम. Build trust in broken relationship. कोणत्याही नात्याची सुरुवात विश्वासाने होते, पण नात्यातील विश्वास कमी होऊ लागला तर त्यांचा विश्वास कसा जिंकू शकतो ते जाणून घेऊयात. Relationship tips. निरोगी नात्यासाठी एकमेकांवर विश्वास असणे आवश्यक आहे. कोणतेही नातं विश्वासावर नातं टिकून असते. जेव्हा नाती कमकुवत होतात, तेव्हा त्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे एकमेकांवरील विश्वास कमी होणे. खरं तर असे बरेच वेळा पाहिले गेले आहे की लोक नातेसंबंधात येतात, परंतु कालांतराने ते एकमेकांशी प्रासंगिक होऊ लागतात. एकमेकांच्या भावना दुखावणाऱ्या काही गोष्टी ते करतात. अशा प्रकारे दोन लोकांमध्ये संशयाचा जन्म होतो, ज्यामुळे त्वरित संबंध खराब होतात. अशा वेळी तुमच्यामध्येही अविश्वास वाढत असेल तर तो पुढे जाण्याच्या आधी महत्वाचे आहे. याबद्दल आपण जाणून घेऊयात. मोकळेपणाने बोला. जर तुमच्यामध्ये गैरसमज वाढत असतील तर सर्वोत्तम मार्ग म्हणजे त्यांना संपूर्ण परिस्थिती स्वतः सांगणे. हे शक्य आहे की तो तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही, परंतु तुमचे मत थेट व्यक्त करण्यास लाजू नका. भूतकाळात राहू नका. बऱ्याच वेळा वर्तमानाबद्दल बोलत असताना आपण भूतकाळाबद्दल चर्चा करू लागतो. असे केल्याने कोणताही उपाय मिळत नाही, परंतु त्याऐवजी तुमच्यातील संवाद कमी होण्याचे आणखी एक कारण बनते. माफी मागायला शिका. एकमेकांना दोष देण्याऐवजी आपल्या वागण्याबद्दल मनापासून माफी मागणे चांगले. असे केल्याने तुमच्या पार्टनरलाही त्याच्या चुका समजतील आणि तुमच्यातील अंतर कमी होईल. अशा प्रकारे एकमेकांना क्षमा करणे देखील महत्वाचे आहे. वेळ द्या. एखाद्यावर विश्वास पुन्हा निर्माण करणे हे सोपे काम नाही. ही एक प्रक्रिया आहे जी वाढण्यास वेळ घेते. म्हणून तुम्ही धीर धरा आणि तुमच्या जोडीदाराचा विश्वास जिंकण्याचा प्रयत्न करा.